भारतीय हवामान खात्याने रायगड जिल्ह्याला रेड अलर्ट घोषित केला असून सकाळपासून पावसाने जिल्ह्यातील अनेक तालुक्यात अक्षरशः थैमान घातले आहे. महाड येथील सावित्री नदीने या मुसळधार पावसात रौद्ररूप धारण केले असून महाड शहराला चहूबाजूंनी पुराच्या पाण्याने वेढले आहे. डोंबिवली शहरात पुन्हा एकदा रस्त्यांवरील खड्ड्यांचा प्रश्न चिघळला असून पावसाळा सुरू होताच रस्त्यांच्या अवस्था बिकट होत आणि दरवर्षीप्रमाणे यंदाही पालिकेचे धोरण नागरिकांच्या जीवाशी खेळत आहे. यावरून डोंबिवलीतील विविध रस्त्यांवरील खड्ड्यांचा प्रश्न दिवसेंदिवस गंभीर होत चालला आहे. पावसात हे खड्डे अधिकच खोल होऊन अपघाताचे कारण बनत आहेत. त्याविरोधात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी अनोख्या पद्धतीने आंदोलन केले. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी डोंबिवलीतील प्रमुख रस्त्यांवर असलेल्या खड्ड्यांमध्ये झाडं लावून आंदोलन केली. यावेळी दरवर्षी पावसाळ्याच्या आधी खड्डे भरण्याचे कोट्यवधींचे टेंडर काढले जातात, मात्र हे टेंडर केवळ पालिका आणि ठेकेदार यांचं घर भरण्यासाठी असतात. रस्त्यांची परिस्थिती पाहता त्या कामात काहीही गुणवत्ता नसल्याचं महाराष्ट्र नवनिर्माण सेना पदाधिकाऱ्यांनी आरोप करत खड्ड्यांवर केवळ तात्पुरतं काम न करता त्यावर कायमस्वरूपी उपाय केला जावा, अन्यथा आगामी काळात उग्र आंदोलन छेडण्याचा इशारा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी दिला आहे.
गेली पंधरा दिवसापूर्वी आम्ही महानगर आयुक्त जे उपायुक्त आहेत त्यांना निवेदन दिलं होतं की जे डोंबिवली शहराचे जे रस्ते आहेत, आता येणाऱ्या काळामध्ये आता सण उत्सव चालू होतील आणि अशी परिस्थिती बघता सर्व ठिकाणी खड्ड्यांचं नुसतं साम्राज्य माजलं असं म्हणायला हरकत नाही. तर तुम्हाला माहिती पाऊस एवढा जोरात पडतो तर हे नुसतं डांबरीकरणच्या नावाखाली जे तुम्ही करताय पॅचवर्क ते खरं तर चालणार नाही, कारण पाऊस पडल्यानंतर ते डांबर वाहून जातं आणि जे तुम्ही डागडुजी करता ते हे निघून जातं, सर्व डांबर निघून जातं, त्यामुळे परत नेहमीप्रमाणे ते खड्डे पडतात. आणि हे काही ह्या वर्षीच नाही, हे दरवर्षीच हा खेळ चालू आहे. तर मला असं म्हणायचं, जर तुम्ही नागरिकांना सुखसुविधा पुरवत तर तुम्ही त्या खुर्ची बसण्याच्या लायक नाही असं आम्ही समजतो. तर त्यांना आता आम्ही ह्या मोर्चाच्या आंदोलनाच्या मार्फत त्यांना एक एवढं सांगतो की जर हे रस्ते जर येणार काळात जर लवकर जर नीट नाही झाले किंवा याची डागडुजी व्यवस्थितपणे जर डांबरीकरण नाही केलं गेलं तर याच्यापेक्षा आम्ही मोठं आंदोलन यापुढे करणार आहोत.
खेड आणि परिसरात गेल्या काही तासांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसाळ्यामुळे शहरात पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली आहे. अनेक भाग पाण्याखाली गेले असून नागरिकांचे जनजीवन देखील विस्कळीत झाले आहे. शहरातील मच्छी मार्केटच्या पाठीमागील रस्त्यावर एक महिला तिच्या दुचाकीसह पाण्यात अडकली होती. रस्ता पुराच्या पाण्याखाली गेल्याने ती महिला अडकली आणि परिसरात एकच खळबळ उडाली. तात्काळ मदतीसाठी घटनास्थळी ग्रामस्थ पोहोचले. त्यांनी महिलेला सुरक्षित पाण्यातून बाहेर काढले व तिच्या घरी सुखरूप पाठवले.
विधानसभा व विधान परिषदेमध्ये जनसुरक्षा विधेयक सर्वानुमते मंजूर करण्यात आले. मात्र हे विधेयक अत्यंत अन्यायकारक, अमानवी, लोकशाही विरोधी आणि घटनाबाह्य स्वरूपाचे आहे, असा आरोप आझाद समाज पार्टीच्या वतीने करण्यात आला. त्यामुळे हे जनसुरक्षा विधेयक रद्द करण्याची मागणी समाज पार्टीच्या वतीने करण्यात आली. अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयावर एक दिवसीय धरणे आंदोलन करत राज्य सरकारच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. या जनसुरक्षा विधेयकामध्ये विना आरोप अटक व जामीन नाकारणे या कायद्यातून सरकारला कोणत्याही व्यक्तीस संशयास्पद पट ठरवून तुरुंगात डांबण्याचे अमर्याद अधिकार आहे. त्यामुळे मानवी हक्कांचे उल्लंघन आंदोलन दडपले जाण्याची शक्यता आहे. अभिव्यक्ती स्वातंत्र्य या जनसुरक्षा विधेयकामुळे धोक्यात येईल. त्यामुळे हा कायदा तातडीने रद्द करा अशी मागणी करण्यात आली आहे.
आजचा एक दिवसीय धरणे आंदोलनाचा विषय हा होता आझाद समाज पार्टी कांशीरामजी या पार्टीचा. जे सरकारनं जे कायदा अंमलात आणलेला आहे जनसुरक्षा विधेयक, त्याचा आम्ही आझाद समाज पार्टीच्या वतीनं पुरजोर विरोध करतो. जनतेच्या हिताचं हनन करणारं आणि जनतेच्या स्वातंत्र्यावर गदा आणणारं हे कानून आहे. त्याच्यामुळं ह्या जनसुरक्षा कानूनाचा आम्ही पुरजोरपणे विरोध करत आहे. त्यासाठी आम्ही एक दिवसाचं प्रोटेस्ट मार्च जिल्हाधिकारी कार्यालय समोर आम्ही धरणे आंदोलन येथे केलेलं आहे. तर सरकारनं हा कायदा मा जर मागं घेतला नाही तर आम्ही मोठ्या प्रमाणावर आझाद समाज पार्टी कांशीराम रस्त्यावर उतरू आणि प्रोटेस्ट मार्च करू आणि आम्ही मुंबईपर्यंत मंत्रालयापर्यंत जाऊ. पण हा कायदा कोणत्या हालतीत आम्ही याचं समर्थन करणार नाही, याचा विरोध आम्ही शेवटपर्यंत करू आणि मोठ्या प्रमाणावर जनआंदोलन आम्ही करण्याच्या तयारीत आहोत.
भिवंडी शहरातील दुपारनंतर पावसाची दमदार हजेरी लागली असून दोन ते चार दिवसांच्या विश्रांतीनंतर दुपारनंतरच पावसाने जोरदार हजेरी लावली. अचानक जोर धरलेल्या पावसामुळे नागरिकांची एकच तारंबळ उडाली असून अनेक भागांमध्ये वाहतूक कोंडीचा सामना देखील नागरिकांना करावा लागला. जालना जिल्ह्यातील अनेक भागातून गेल्या वीस दिवसांपासून पाऊस नसल्याने पीक कोमेजण्यास सुरुवात झाली असून त्यामुळे पिकांनी जमिनीवर माना टाकायला सुरुवात केली. यंदा जालना जिल्ह्यात कमी अधिक पावसामुळे शेतकऱ्यांना दुबार पेरणी करावी लागली. मात्र दुबार पेरणी करूनही कोवळी असलेली पिकं वीस दिवसांपासून पावसाच्या प्रतीक्षेत आहेत. कपाशी, सोयाबीन पिकं पावसाअभावी धोक्यात असल्याने शेतकरी देखील संकटात सापडला आहे. जालना, मंठा, परतूर, अंबड, घनसांगवी या तालुक्यातील देखील पिकांची अशीच परिस्थिती दिसून येत आहे.
जवळजवळ बारा एकरमध्ये सर, आणि तूर कापूस हे मिळून समजा वीस एक एकरमध्ये उत्पन्न आहे आमचं. पण आता पावसामुळं म्हणजे आम्ही खूप म्हणजे याच्यात टेन्शनमध्ये समजा शेतकरी आम्ही लोक सगळे. आता त्या एक सोयाबीन एक एकर जर पेरायचं म्हणलं तरी सहा हजार रुपये खर्च येतो. आता सहा हजार रुपये आतापर्यंत आम्ही टाकून बसलेलो आहे. आता हे परत आम्हाला मिळेल का नाही मिळेल याची गॅरंटी नाही.
अं, खर्च किती आलाय?
म्हणजे एका एकरला सहा हजार रुपये खर्च आहे ट्रॅक्टर सगळे, बियाणं, खत आणि ट्रॅक्टर, हे सहा हजार रुपये आम्ही त्याच्यात म्हणजे टाकले टाकून दिलेले. आता त्याच्यातून काय निघान का नाही निघान याची गॅरंटी अपेक्षाच नाही आम्हाला.
खत किती टाकलं?
खत म्हणजे एका एकरला दो दोन बॅग टाकावं लागते त्या.
बियाणं किती हजार?
बियाणं तीन हजाराचं, तर ट्रॅक्टरवाल्याचे पंधराशे, म्हणजे टोटल खर्च सहा हजार एकरी पेरणीपर्यंतच.
आता पाऊस तशी काही सिंचनाची काही व्यवस्था काही आहे?
म्हणजे आता विहिरीला पाणीच नाही आलेलं तर समजा म्हणजे स्प्रिंकलर नाही, त्यांना पाणी देण्याची बी म्हणजे हे नाही ना, आमच्याकडे पाण्याची सुविधा नाही तेवढी. विहिरीला पाणी आलं असतं तर आम्ही ते सुविधा केली असती, पण आता विहिरीला सुद्धा पाणी आलेलं नाही. पाऊसच नसल्यामुळं विहिरीला सुद्धा पाणी आलेलं नाही.
काय नाव आपलं?
बाबासाहेब देवजी मोठे.
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या सात प्रभागांसाठी अवघ्या दोन महिन्यांपूर्वी प्रारंभ झालेल्या सुमित एल्कोप्लास्ट या खाजगी संस्थेच्या स्वच्छता उपक्रमाचे सकारात्मक दृश्य परिणाम दिसू लागले आहेत. महापालिका प्रशासनाकडून या सातांपैकी ड, जे आणि फ या तीन प्रभागांची हस्तांतरण प्रक्रिया पूर्ण झाली असून उर्वरित चार प्रभागांची प्रक्रिया अंतिम टप्प्यात आली आहे. या पार्श्वभूमीवर या तिन्ही प्रभाग क्षेत्रात राबवण्यात आलेल्या विशेष स्वच्छता मोहिमेअंतर्गत तब्बल एक हजार तीनशे टनांहून अधिक कचरा संकलन करण्यात आला आहे.
माझं नाव सुशांत श्रीमंत कीर्तिकर. इथे कचरा व्यवस्थापन करणारे लोक येतात ना, ते चांगल्या पद्धतीने काम करतात आणि टायमावरती येतात आणि ते ओला कचरा, सुका कचरा हा व्यवस्थित व्यवस्थापन करतात आणि चांगली गोष्ट आहे आणि सर्वांनीच असं केलं पाहिजे, हे माझं मनापासून सांगणं आहे.
माझं नाव सुनीता भंडारे. मी इथंच शंभर फुटीला राहते. येते कचऱ्याची गाडी दररोजच्या वेळेवर येते. अजून ओला कचरा, सुका कचरा आम्हाला अगोदरच सांगित सांगितलेलं आहे की ओला कचरा आणि सुका कचरा अलग करा म्हणून. आम्ही त्या त्याप्रमाणे आम्ही करून याच्यामध्ये आणून ओततोय दररोजचं.
साडेतीन शक्तिपीठांपैकी आद्यपीठ समजल्या जाणाऱ्या सप्तशृंगी गडावर आषाढ पौर्णिमेनिमित्त विविध भागातून पायी दिंड्या पोहोचू लागतात. या पार्श्वभूमीवर निफाड तालुक्यातील काळसूड गावातून दरवर्षीप्रमाणे यंदा पायी दिंडी सोहळा मार्गक्रमण करत गडावर प्रस्थान करत आहे. या पायी दिंडीची परंपरा गेल्या सोळा वर्षांपासून अखंड सुरू असून या सोहळ्यास सोळावं वर्ष सुरू आहे. सिन्नर आणि निफाड तालुक्यातून अनेक दिंड्या गडाच्या दिशेने जात असतात, परंतु काळसूड गावाची दिंडी विशेष आकर्षण ठरते. या दिंडीमध्ये खंडेराव महाराजांचा रथ तयार करण्यात येतो आणि त्यानंतर पायी यात्रा सुरू होते. ग्रामस्थ आणि महिला पुरुष भाविक गजर करत टाळ मृदुंगाच्या गजरात सप्तशृंगी देवीच्या दर्शनासाठी हे पवित्र मार्गक्रमण करतात.
अवघड असतो, असं मोबाईलमध्ये व्यस्त असतात आणि तुम्ही बरेच तरुण दिंडीमध्ये दिसतात, काय सांगाल? नाव सांगा.
अ, माझं नाव राहुल भागवत जाधव, राहणार कारसूल, तालुका पाळवणी.
हं. हं.
तर अ, आमच्या गावातले ग्रामस्थ जे माणसं आहेत तर त्यांचं म्हणणं आलं पाहिजे. शरीराचा व्यायाम पण होतो, पायी दिंडी पण होती. पंढरपूर वगैरे जायचं तर इथं जवळच्या जवळ तरी आलं पाहिजे, त्या हिशोबाने आम्ही येतो.
पुढच्या पिढीला एक चांगला संस्कार वगैरे.
आणि पुढच्या पिढीला पण एक अ, चांगला एक संदेश अ, म्हणून आम्ही तरुण वर्ग आम्ही जास्तीत जास्त या अ, दिंडीमध्ये सहभाग घेतला, प्रयत्न केला आहे.
संदेश.
नाही, त्रास अ, काहीच नाही.
हां.
जागोजागी सगळे नाश्ता वगैरे सगळ्या काही गोष्टी, आणि निघाल्यापासून तर आम्हाला पाऊस पण नाही लागला, वातावरण पण छान आहे.
हं. हं.
साडेतीन शक्तिपीठात शक्तिपीठ आहे, त्याने एक ऊर्जा तयार होते आईच्या दर्शनाची, भेटीची, त्यामुळे त्रास कुठल्याही प्रकारचा वाटत पण नाही.
आणि आमची जी तरुण पिढी आहे ती तरुण पिढी शंभर टक्के या प्रयत्नामध्ये राहते की जे मोठे आमचे वृद्ध माणसं आहे त्यांची काळजी आम्ही नेहमी खूप करतो. त्यांना पाऊस आला तर रेनकोट आहे की नाही ती चौकशी करणे आणि हे सर्व दिंडीचं काम आम्ही आमचं एक करतो आम्ही.
दिंडी चालक वगैरे करत.
आणि आम्हाला आम्ही फक्त आमचं एक श्रमदान म्हणून दिंडीसाठी प्रयत्न करतोय, वृद्ध माणसांची काळजी घेतो.
भटक्या विमुक्त समाजाला घरकुल योजना, रेशन कार्डसह इतर शासनाच्या योजनांचा लाभ मिळावा या मागणीसाठी येवल्यातील भटक्या विमुक्त जाती जमातींच्या वतीने तहसील कार्यालयावर निदर्शने करण्यात आली. मागण्या मान्य न झाल्यास पंधरा ऑगस्ट रोजी बिऱ्हाड आंदोलनाचा इशारा यावेळी देण्यात आला.
आदिवासी भटकी विमुक्त जाती जमातीतर्फे येवला तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले आहे की ज्या गेल्या साठ वर्षापासून भटकी विमुक्त जाती जमातीला म- अनेक प्रकारे छळवणीचं छळवणुकीचा प्रकार चालू असून यामध्ये त्यांना घरकुल योजना मिळत नाही, त्यांना रेशन कार्ड म, लवकर मिळत नाही, जे घरेलू कामगार आहे त्यांना कुठल्याही प्रकारची सुविधा मिळत नाही, असे अनेक प्रकारचे आणि अनेक प्रकारचे त्यांना दाख जातीचे दाखले मिळत नाही, असे अनेक प्रकारे त्यांना कुठल्याही प्रकारचे सुखसुविधा मिळत नसल्यामुळे भटके जमात आज जा जायचं कुठे? म्हणून आम्ही येवला तहसीलदार यांना विनंती करीत आहे की पंधरा ऑगस्टपर्यंत आमचे जे मागण्या आहे ते पूर्ण करावे, अन्यथा आम्ही पंधरा ऑगस्ट रोजी सर्व भटके विमुक्तांचं जे बार बिराड आहे या ठिकाणी आणून आंदोलन पुकारण्यात येईल, याची सर्वस्वी जबाबदारी येवला तहसीलदार यांची असेल अशी मी त्यांना विनंती करतो.
मानखुर्द परिसरात मोठ्या प्रमाणावर पाणी साचल्यामुळे नागरिकांची तारंबळ उडाली आहे. तसेच विक्रोळी पूर्व स्टेशन परिसरात देखील पावसाच्या पाण्यामुळे रस्ता पाण्याखाली खोल गेला आहे. पूर्व उपनगरात मुसळधार पावसामुळे सखल भागात मोठ्या प्रमाणात पाणी साचायला सुरुवात झाली. विक्रोळी पूर्व स्टेशन रोडवर संपूर्ण परिसरात पाणी मोठ्या प्रमाणावर भरले. प्रवाशांना याच पाण्यातून पायवाट काढत जावी लागत आहे.
संगमेश्वर तालुक्याला मुसळधार पावसाने झोडपले असून रात्रभर धो धो कोसळणाऱ्या पावसामुळे संगमेश्वर आठवड्यात बाजारात पाणी भरले. तसेच आठवडा बाजार ते कोंड असुर्डे मार्ग बंद झाला आहे. रामपेठ शाळा अंगणवाडीकडील रस्ता वाहतुकीस बंद करण्यात आला आहे. मुसळधार पावसामुळे व्यापारी वर्गाची धाकधूक वाढली असून साहित्य सुरक्षित स्थळी घेऊन जाण्यासाठी व्यापाऱ्यांची लगबग सुरू आहे. जळगाव जिल्ह्यातील चोपडा शहरात गांजाची मोठी तस्करी उघडकीस आली असून पंच्याहत्तर हजार रुपये किमतीचा तीन किलोहून अधिक गांजा जप्त करत पोलिसांनी दोघांना अटक केली. चोपडा शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक मधुकर साळवे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार नागलवाडी रस्त्यावर दोन इसम गांजा घेऊन येत असल्याची माहिती मिळाली. त्यावर आधारित सापळा रचण्यात आला आणि संशयास्पद हालचाली करणाऱ्या दोघांना थांबवून तपासणी देखील केली असता त्यांच्याकडून तीन किलो सातशे ग्रॅम गांजा आणि मोबाईल असा सुमारे पंच्याहत्तर हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.
साधारण सात वाजताच्या सुमाराला पोलिसांना इन्फॉर्मेशन मिळाली होती की दोन इसम हे गांजा घेऊन जात आहेत. त्याप्रमाणे त्यांनी ट्रॅप लावला. हे जे दोन इसम आहेत ते साधारण आपले नागलवाडी रोडला पाटील नगर या ठिकाणी रस्त्यावरून जात होते. मिळालेल्या माहितीप्रमाणे त्यांचं वर्णन जुळालं, त्यांना थांबवलं, पोलिसांनी त्यांची झडती घेतली तर त्यांच्याजवळ तीन किलो सातशे वीस ग्रॅम गांजा मिळून आलेला आहे. तो गांजा जप्त केलेला आहे आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे, त्यांना अटक केलेली आहे. साधारण गांजाची किंमत आहे पंच्याहत्तर हजार आठशे तीस रुपये. हा गांजा जो आहे तो त्यांनी बलवाडी, मध्य प्रदेश या ठिकाणाहून आणल्याचं सांगत आहेत आणि ते परभणीला घेऊन जात होते. आरोपीची नावं आहेत परमेश्वर कसबे आणि अशोक कांबळे. हे भीमनगर परभणी या ठिकाणचे राहणारे आहेत. यापूर्वी पण एकदा त्यांनी या ठिकाणाहून गांजा घेऊन गेल्याचं सांगत आहेत, पण आत्ता जशी इन्फॉर्मेशन मिळाली तशी त्यांना पकडलेलं आहे.